नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. जवळपास एक वर्षाचा वरती कालावधी झालेला आहे. केंद्र सरकारने सर्व शेतकऱ्यांकरता फार्मर ID number बनवण्याची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे आणि यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवून फार्मर ID number या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. हा फार्मर ID number बऱ्याच शेतकरी योजनामध्ये तसेच पीक विमा काढणे यामध्ये हा फार्मर ID number या ठिकाणी बंधनकारक या ठिकाणी शासनाने केलेला आहे. आता शेतकऱ्याजवळ फार्मर ID number तर हा सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे, परंतु आता शेतकऱ्यांना फार्मर ID card मिळणार अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आहे. परंतु केंद्र सरकारने आतापर्यंत तरी फार्मर ID card हे या ठिकाणी जनरेट केलेले नाही. परंतु बऱ्याच ठिकाणी असं काही ऐकण्यात येत आहे की या ठिकाणी अमुक अमुक ठिकाणी फार्मर ID card बनवून मिळेल आणि हे ID card तुम्हाला अनेक शासकीय योजनामध्ये तसेच पीक विमा योजनेमध्ये हे फार्मर ID card तुम्हाला उपयुक्त आहे, त्याकरता हे फार्मर ID card तुम्ही या ठिकाणी बनवून घ्या, अशा अशा बातम्या सोशल मीडियावर या ठिकाणी व्हायरल होत आहे आणि या भूलथापांना शेतकरी या ठिकाणी बळी पडत आहे आणि नाहक त्यांचे 150-200 रुपये हे कार्ड बनवण्यामध्ये या ठिकाणी खर्च होत आहे. हे कार्ड वास्तविक कोणत्याही प्रकारे उपयुक्त या ठिकाणी नाही आहे. आता हीच बाब कृषी आयुक्तालय पुणे यांच्या लक्षात या ठिकाणी आलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी एक परिपत्रक या ठिकाणी काढलेले आहे. ते परिपत्रक आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. दिनांक 28/9/2025 रोजी विभागीय कृषी सहसंचालक सर्व, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर्व यांना हे पत्र कृषी आयुक्तालय पुणे यांनी लिहिलेले आहे. यामध्ये ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर ID बाबत हा विषय या ठिकाणी आहे. आता खाली बघा, उपरोक्त विषयान्वये भारत सरकारकडून राबविण्यात येत असलेल्या ॲग्रीस्टॅक उपक्रमाअंतर्गत शेतकरी नोंदणी म्हणजेच फार्मर रजिस्ट्रीसाठी डिजिटल शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID निर्माण करण्यात येत आहे. दरम्यान कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार यांचे निदर्शनास आले आहे की काही राज्यामध्ये CSC सेवा केंद्रे व संबंधित संस्था भौतिक ऑफलाईन फार्मर ID card शेतकऱ्यांना वितरित करीत आहे. या संदर्भात मंत्रालयाने स्पष्ट निदर्शन दिले आहे की ॲग्रीस्टॅक अंतर्गत कोणतेही भौतिक ऑफलाईन फार्मर ID card अधिकृतपणे मान्य करण्यात आलेले नाही. सुलभ संदर्भासाठी पत्र सोबत सहपत्रीय करण्यात येत आहे. अशा प्रकारे परवानगीशिवाय शेतकरी ओळखपत्र जारी करणे ही अत्यंत गंभीर बाब असून त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. कोणत्याही संस्थेला फार्मर ID card छापण्याची, वितरित करण्याची किंवा त्याची प्रत प्रसारित करण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. तरी याबाबत क्षेत्रीय पातळीवर व्हॉट्सअप संदेश, वृत्तपत्रे, दवंडी देणे इत्यादी मार्फत व्यापक प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी हे पत्र या ठिकाणी सर्व विभागीय कार्यालय यांना दिलेले आहे आणि त्यांच्या बाब ही लक्षात आलेली आहे की CSC केंद्रे, सेवा केंद्रे, संबंधित संस्था या ठिकाणी हे डुप्लिकेट फार्मर ID card शेतकऱ्यांना बनवून देत आहे आणि त्यांच्याकडून 100-200 रुपयाची लूट या ठिकाणी करत आहे. वास्तविक हे फार्मर ID card कोणत्याही उपयोगी नाही आहे, हे कुठेही मान्य या ठिकाणी धरण्यात येणार नाहीये. तरी सर्व कृषी विभागांनी याबाबत जनजागृती या ठिकाणी करावी, वृत्तपत्रे दौंडी द्यावी, व्हॉट्सअपद्वारे संदेश द्यावे असे या ठिकाणी या परिपत्रकामध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्याकरता शेतकरी मित्रांनो, मी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की अशा प्रकारचे डुप्लिकेट फार्मर ID card कोणीही बनवून घेऊ नये. जर फार्मर ID card गव्हर्नमेंटने, शासनाने या ठिकाणी जर जनरेट केले तर त्या संदर्भात माहिती ही केंद्र सरकार सर्व कृषी कार्यालयांना या ठिकाणी देईल आणि त्यानंतर सर्व शेतकऱ्यांना हे फार्मर ID card या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती फार्मर ID card बाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.